दो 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 दो, दो. इह. हा, बावीस अठरा तुला खाली पाठवलं होतं बाळांनो उत्तर काय तुम्हाला काय प्रश्न विचारला थांबतो तिथेच थांब थांब तिथं कुठे थांब जागा मिळत होती हा रेधाम्या

आता तुम्हाला मी एक म्हणलं की तुम्हाला दोन म्हणायचे मी चार म्हणले की तुम्हाला पाच म्हणायचे मी आठ म्हणलं की तुम्हाला नऊ म्हणायचे फॉर एक्झाम्पल कुठचं बोलायचं रेडी ए आजीबाजी एखाद्या बघायचं नाही बोलायचं नाही काही नाही टेन्शन घ्यायचं जोरात टेन्शन घ्यायचं हा क्या बात आहे जोरात नऊ बारा तेरा चौदा एकोणीस मॅडम मी तुमचं बा हा एकोणीस Baris, 23 apa, Baris, 20 21 apa, Baris, apa, Baris, apa, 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 ekor, apa, apa, ekor, apa, ekor, apa, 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 Ekor, apa, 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 apa,

नाही तर बोलायचं नाही टेन्शन घ्यायचं नाही जर गाणं हात वरती करायचं त्याचा हात वरती पटकन त्याच्याकडे जाणार चडी हा कचकच कच, कच, कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली कचकच कांदा कापताना बोट सुरीतन वाचवली हाताला चटका तरी तुमच्यासाठी जेवला काय केवढ एक नका हिराई बक्षी द्यायचं लक्षात येऊ हिराई बक्षी द्यायचं बरोबर बोलतील शांत झाली शालू झाली आता कुणाच आता कुणाच

असे पाहिजे पोर शिकाऱ्याच्या शिकाऱ्याच्या हातामधून पिचरा निसटेला तुझी चिमणी उडाली चिमणी उडाली नाही रे बाबा पिसाटला पिसाटला पाळ्या वाजवायचं झाली पाळ्या वाजला एक किलो कापूस एक किलो लोकट एक किलो लो कर, एक किलो लोकट एक किलो कापूस तुझ नाव काय जिद्द तिथं चिच्या तुमची होत आली तुमची हा वाच वाटाया एक किलो कापूस एक किलो लोखंड चढ काय लोकांत सगळेजण हुशार आहेत आता आहे ना तुमच्या इथं गावामध्ये कोणाची तीन माळ्याची बिल्डिंग आहे का नाही पण माहिती का तुम्हाला तीन माळ्याची बिल्डिंग असते माहिती का हा तीन माळ्याच्या बिल्डिंग मध्ये खाली आणि खाली कापूस आहे कापूस मधल्या माळ्यावरती आहेत ना सगळ्या पाचशे रुपयाचा नोट आहे आणि वरते वरच्या माळ्यावरती माणसं राहतात खाली काय मधल्या माळ्यावर आणि वरती त्या आग उजवायला येते अँब्युलन्स पहिल्यांदा कुठला माळा विजवणार कुठला विझवणार कुठला विजवणार माणसाचा कुठला विजवला कुठला विजवडा कुठला विजवडा तुझं हातवर मान करू नका हातवर करा हा कुठला मला दुसरा पैशाचा पैशाचा किती असत पैशा पैसे नाही काय करायचं कुठला मला विजव माणसाचा कुठला माणसांचं बघा तू इकडे जा तू पहिली तुमच्यापैकी इथं खर्च कोणाकोणाचं कोण कोण आले सगळ्यात चाललंय ना तुझं कोण आलं तुम्ही मम्मी पप्पा मी कुठे हात करायचे मम्मी कोणी हो <laughs> आता एकच गाणं मी हळू आवाजात म्हणणार तुम्ही दहा पट जोरात बोलायचं गाणं ओळखलं तर बक्षीस नाही एकदम हळूच बोलणार मी एका विलन होते मराठी चित्रपटातले त्यांचा डायलॉग होता त्या डायलॉग वरती गाणं झालं होतं तर त्यांचा मी हळू आवाजात मी बोलणार तुम्हाला मोठ्यानं बोलायचं एकदम जोरात बाई वा,

वाँ वाँ मुली एक का नाही गाणं आता सगळ्यांनी बोलायच ना, ना? माझ्या मामाची पोर एक नंबर दिसते साडी तिला फिरवी ना <laughs> तिला फिरवी ना गाडी पेट्रोल आहे का पेट्रोल पेट्रोल काय बोला बुडा बघा एक पोर आहे भविष्य बघा कसं आहे भविष्य तुझ्या मामाचं लग्न झालंय मामाला पोरी किती आहे तुझी आणि तुला भाऊ किती आहे का मोठा आहे मोठा आहे

भाऊ मोठा आहे का छोटाच भाऊ आहे का तू मोठ आहे का पण माझी भुर्गी किती वर्षाची कुणाचाच नियम कस काय तो राय चलायचं कळालं सगळं हा ह्याच्या घरचं कोण आलंय आजोबा कुठेत आजोबा आजवरती करा बरा आजोबा आहेत ना बाळा खरं सांगायचं तुला मोबाईल मम्मीचा आवडतो का पप्पांचा बघतोस ना कधी कधी काळजी करू ना तुला आयफोन घेऊन जाणार आता आयफोन हे व्हिडिओ बघितला की आयफोन तुला आवडतो मम्मीचा पण आता बघितच नाही मम्मीचा आवडतो ना पण आता मम्मी दररोज तुला मोबाईल देते मला तुला कोणाचा आवडतो पप्पाचा पप्पा आता मोबाईल वापरायचा सोडून देते तुलाच देते मोबाईल तुला कोणाचं आवडतो Mentira. <laughs>